श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आपले ज्ञानवर्धन होईल. आज या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की पत्रिकेमध्ये कोणता ग्रह वीक असेल म्हणजे कमजोर असेल तर त्या ग्रहाचे फळ आपल्याला पॉझिटिव्हली कसे मिळवता येईल, त्या ग्रहाला ऊर्जा कशी प्राप्त करून देता येईल आणि त्या ग्रहाचे उत्तम फळ आपल्याला कसे प्राप्त करून घेता येईल याच्याविषयी आपण संक्षिप्त माहिती घेऊ. नवग्रहांमध्ये सूर्यापासून केतूपर्यंत जे ग्रह आहेत त्यांची आपण ही सिरीज करणार आहोत. तर सुरुवात करूया आज आपण या भागामध्ये माहिती घेण्यास सूर्यग्रहाविषयी, चंद्रग्रहाविषयी, मंगळ ग्रहाविषयी, बुधग्रहाविषयी आणि गुरुग्रहाविषयी की सूर्य, चंद्र, मंगळ, बुध आणि गुरु हे जर पत्रिकेमध्ये वीक असतील, कमजोर असतील, पीडित असतील तर त्या ग्रहांचे उत्तम फळ आपल्याला कसे प्राप्त करून घेता येईल. तर सुरुवात करूया ग्रहांचा राजा सूर्य या ग्रहापासून. जर कुंडलीमध्ये सूर्यग्रह अशुभ असेल, वीक असेल, पीडित असेल, पापप्रभावत असेल अथवा तो अष्टमेश असेल कुंडलीचा अथवा द्वादशेश असेल आणि त्याची महादशा असेल अथवा कुंडलीमध्ये सूर्यासारख्या उत्तम ग्रहाचे फळ आपल्याला निगेटिव्हली प्राप्त होताना दिसत असेल तर त्याला उत्तम करण्यासाठी सगळ्यात उत्तम उपाय सांगितला आहे ते म्हणजे दान. कलियुगामध्ये सूर्याचं जे दान आहे ते म्हणजे गुळ आणि रसामध्ये दुसरा रस आहे ते म्हणजे गहू. जर रविवारी सूर्याच्या होरा होर्यामध्ये जर आपण या दोन गोष्टींचे दान दिले आणि असे एक वर्ष दान दिले तर आपल्याला सूर्यग्रह पत्रिकेमध्ये प्रबळ होताना दिसून येईल. दुसरा उपाय आहे सूर्याला प्रबळ करण्याचा, तो म्हणजे अर्घ्य देणे. नित्य उगवत्या सूर्याला जी व्यक्ती अर्घ्य देते त्याला कधीही दारिद्र्य येत नाही. कारण धर्मशास्त्रामध्ये एक मंत्र आहे, आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्य न उपजायते. म्हणजेच जो नित्य सूर्याला अर्घ्य देतो मग त्या अर्घ्यामध्ये लाल फूल, अक्षता, गंध, कापूर इत्यादी वस्तूंचा समावेश करून तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन मिश्रण तयार करून वरील वस्तूंचे मिश्रण तयार करून पाण्यामध्ये जो तीन वेळेला सूर्याला धृणी सूर्याय नमः अथवा सवितृ सूर्य नारायणाय नमः इदम अर्घ्यम दत्तन्न मम या मंत्राने अर्घ्य देतो तर त्या मंत्राने अर्घ्य दिल्याच्या नंतर सूर्याचे तेज आपल्याला प्राप्त होताना दिसून येईल. सूर्यनारायणाची कृपा प्राप्त होऊन त्या व्यक्तीला मान सन्मान, वैभव, प्रतिष्ठा आणि धन इत्यादी गोष्टींची प्राप्ती होताना दिसून येईल. त्यानंतरचा ग्रह आहे चंद्रग्रह. चंद्रग्रहाला उत्तम करण्याचा सगळ्यात उत्तम मार्ग तो म्हणजे चंद्राला सूर्याप्रमाणेच अर्घ्य देणे. शुक्ल पक्षामध्ये जी द्वितीय तिथी येते तिथे लिहिलेलं असतं, चंद्रदर्शन. तसेच पौर्णिमा ही विशेष करून तिथी आहे. या दोन दिवशी जर खीर तयार केली आणि खिरीपासून जर चंद्राला अर्घ्य दिले, कारण चंद्राचा पदार्थ आहे तो म्हणजे उत्तम पदार्थ आणि आवडीचा पदार्थ आहे तो म्हणजे खीर. जर खिरीने जर चंद्राला अर्घ्य दिलं आणि चंद्राकडे अर्घ्य दिल्याच्या नंतर चंद्राकडे एक पंधरा मिनिटं एकटक नजरेने शांत चित्ताने बघितलं तर चंद्राच्या प्रकाशामुळे डोळ्यांची ज्योती वाढते आणि मनाला स्थैर्य, स्थिरता प्राप्त होते, चंचल मन स्थिर होतं आणि उत्तम मनशक्ती प्राप्त होते, कारण चंद्र मनाचा कारक आहे. जर तो पत्रिकेमध्ये पीडित असेल आणि मातृसुखामध्ये कमतरता येत असेल तर ती सुद्धा कमतरता या उपायाने दूर होते आणि चंद्राचे बळ आपल्याला प्राप्त होताना दिसून येते. चंद्राचा दुसरा एक भाग आहे तो म्हणजे गीर गायीच्या अथवा वेदलक्षणा गायीच्या दुधापासून जर शंकराला अभिषेक केला तरी सुद्धा चंद्राचे बळ प्राप्त होताना दिसून येते, कारण चंद्राची देवता सोम म्हणजेच स्वतः महादेव शंकर आहेत. त्यानंतर पुढील येणारा ग्रह आहे तो म्हणजे मंगळ. मंगळ या ग्रहाविषयी माहिती देताना हे सांगण्यात येईल की मंगळ हा ग्रह ऊर्जेचा कारक आहे. जर तो पत्रिकेमध्ये पीडित असेल तर व्यक्तीला रक्त, रक्ताभिसरण संस्था, ऊर्जा, उत्साह, शक्ती या गोष्टींची जर प्राप्ती होताना दिसत नसेल आणि मंगळ ग्रहाला अनुकूल करायचे असेल तर मंगळाचे मुख्य दान सांगितले ते म्हणजे मसुराची डाळ. मंगळवारी मंगळाच्या होऱ्यामध्ये मसुराची डाळ दिली आणि ती डाळ जर दान करण्यात आली तर त्या दानामुळे मंगळ ग्रह उत्तम फळ देताना दिसून येतो. असे हे दान कमीत कमी एक वर्ष करावे. दुसरा एक उत्तम उपाय आहे ते म्हणजे मंगळाला उत्तम करण्याचा. तर मंगळाची देवता आहे गणपती. तर गणपतीच्या उपासनेने मंगळाला उत्तम करता येते. ते असे की गणपतीला शेंदूर वाहणे, तसेच गणपतीला गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून गणपतीवरती दुर्वा वाहणे, या सर्व उपायांनी गणपतीला प्रसन्न करून घेतल्यास मंगळाची पत्रिकेमधील अशुभ फळे नष्ट होताना मंग दिसतात आणि मंगळ अनुकूलतेने फळं होताना फळं प्राप्ती करून देताना दिसतो. त्यानंतरचा येणारा ग्रह आहे तो म्हणजे budh grah. budh grah हा पत्रिकेमध्ये जर अनुकूल नसेल तर काय काय घटना घडू शकतात, तर स्मरणशक्तीमध्ये कमतरता दिसून येते, बुद्धीमध्ये कमतरता दिसून येते, व्यापारामध्ये कमतरता दिसून येते, धनाचा नाश होताना दिसतो. कारण बुध हा बुद्धी, लक्ष्मी, स्मरणशक्ती, मज्जातंतू तसेच नर्वस सिस्टीमचा कारक ग्रह आहे. म्हणून बुधाचे फळ आपल्याला अनुकूलतेने प्राप्त करून घ्यायचे असेल तर, बुधाची अनुकूलता प्राप्त करून घ्यायची असेल तर काय करायचं, तर बुधाचा रंग हिरवा आहे. हिरवा चारा गाईला खायला दिल्यास बुध अनुकूल होतो. हिरव्या मुगावरती बुधाचा अंमल आहे. बुधवारी बुधाच्या होर्यामध्ये त्या ठिकाणी जर मुगाचे दान देण्यात आले आणि असे एक वर्ष दिले तर आपल्याला दिसून येईल की budh grah पत्रिकेमध्ये अनुकूल आहे किंवा अनुकूल होताना तो दिसून येईल. तसेच तो अनुकूल झाल्यानंतर शैक्षणिक क्षेत्र, तसेच शेअर मार्केट, व्यापार या सर्व बाबतीतही विशेष उत्तम फळं मिळताना दिसून येतील. परंतु दान हे सातत्याने झाले पाहिजे. त्यानंतरचा येणारा ग्रह आहे तो म्हणजे गुरुग्रह. गुरुग्रह जर पत्रिकेमध्ये पीडित असेल तर व्यक्तीला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अडथळे येणे, विद्या संपादन करणे आणि ती विद्या लक्षात ठेवणे या गोष्टींमध्ये अडथळे येतात. गुरुकृपा प्राप्त होण्यामध्ये अथवा गुरुप्राप्ती होण्यामध्ये अडचणी येते. तसेच धार्मिक कार्य व्यक्तीकडनं सहजासहजी होत नाहीत. तसेच धर्मावरती त्याची श्रद्धा राहत नाही. आणि गुरु ज्या ज्या गोष्टींचा कारक आहे म्हणजे संतती असेल, तसेच लक असेल म्हणजे भाग्य असेल, ते सुद्धा व्यक्तीचे व्यक्तीला साथ देत नाही. म्हणून गुरुग्रहाची, गुरुसारख्या प्रचंड शुभ असलेल्या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी गुरुचे दान करावे. गुरुवारी गुरुच्या होऱ्यामध्ये जर चण्याच्या डाळीचे दान दिले आणि असे एक वर्ष दान दिले तर गुरुग्रहाची सुद्धा तुम्ही अनुकूलता प्राप्त करू शकता. दुसरे असे की चण्याच्या डाळीपासून जर पदार्थ तयार करून जर ते गाईला दिले तरी सुद्धा गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त होते. गुरुचा दुसरा अंमल रक्तातील साखरेवर आहे. गुरुग्रह जर दूषित झाला असेल, पीडित असेल तर व्यक्तीचे अकाली वजन वाढणे आणि वजन वाढल्यामुळे शरीरामध्ये रक्तातील साखर वाढल्यामुळे डायबिटीस निर्माण होते. मधुमेह हा रोग विशेषतः गुरुच्या पाप प्रभावामुळे पीडित असल्यामुळेच निर्माण होतो. तर वरील सर्व गोष्टी गुरुच्या केल्या आणि दान दिले तर गुरुग्रहाविषयी सुद्धा अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते. महत्वाची गोष्ट अशी की प्रत्येक ग्रहांना, नवग्रहांमध्ये प्रत्येक ग्रहाला बीजमंत्र आहेत. सूर्याचा बीजमंत्र आहे राम रीम रौम सहा सूर्याय नमः. हा मंत्र सात हजार जप केला असता सूर्याची अनुकूलता प्राप्त होईल. चंद्राचा मंत्र आहे श्राम श्रीम श्रौम सहा सोमाय नमः. या मंत्राचा दहा हजार जप केला तर चंद्राची अनुकूलता प्राप्त होईल. त्यानंतरचा ग्रह आहे मंगळ. क्राम क्रीम क्रौम सहा भौमाय नमः. या मंत्राचा जर आठ हजार इतक्या संख्येने जप केला तर मंगळ या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. पुढचा मंत्र आहे आणि ग्रह आहे तो म्हणजे budh grah. ब्राम ब्रीम रौम सा बुधाय नमः. budh ग्रहाचा जपसंख्या आहे चार हजार. चार हजार या संख्येमध्ये budh ग्रहाचा जप केल्यास या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते. त्यानंतरचा ग्रह आहे तो म्हणजे guru grah. गुरुग्रहाचा बीजमंत्र आहे ग्राम ग्रीम ग्रौम सहा गुरवे नमः. या मंत्राचा जर सोळा हजार इतक्या संख्येने अथवा चौदा हजार इतक्या संख्येने जप केल्यास गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते. कलियुग चतुर्वर्णांमधील चौथं युग आहे सत्य युग, त्यानंतर येणारं त्रेता, त्यानंतर येणारं द्वापर युग आणि त्यानंतरचं येणारं हे कलियुग. कलियुगामध्ये प्रत्येक ग्रहाचा जप हा चतुर्गुणित केला म्हणजे चौपट केला, म्हणजे उदाहरणार्थ सूर्याचा जप सात हजार आहे. जर राम रीम रौम सहा सूर्याय नमः या मंत्राचा जप सात हजार गुणिले चार म्हणजे आ सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस हजार संख्येने केल्यास त्याचे परिणाम अधिक आपल्याला प्राप्त होताना दिसून येतात. म्हणजेच ग्रहांच्या बीजमंत्राचा जप जर चतुर्गुणित केला तर आपल्याला ते आढळून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.